आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदिक फेशियल कसं करावं, घरच्या घरी फेशियल कसं करावं आणि त्याचे काय फायदे आहेत हे बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. First impression is the last impression असं म्हटलं जातं. जेव्हा आपण कधी अनोळखी व्यक्तीला भेटतो तेव्हा त्याचं लुक बघतो, तो त्याचे बोलण्याची तऱ्हा कशी आहे ते बघतो आणि त्याच्यावरून आपण त्याचं व्यक्तिमत्व ठरवतो. आपला चेहरा हा आपल्या एकूण व्यक्तिमत्वाचा महत्त्वाचा भाग असतो. ही ओळख जपणे आणि ती वृद्धिंगत करणे हे आपलं काम आहे. आपल्या चेहऱ्याची काळजी घेणं आणि आपला चेहरा अधिकाधिक उठावदार दिसणं यासाठी प्रयत्न करणं यात काहीच गैर नाही. श्री स्वामी समर्थ सर्वांना मी डॉक्टर सविता लांजेवार, माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्वचेची काळजी घेण्यासाठी अनेक प्रकार आहेत, त्यातीलच एक म्हणजे फेशियल. यामध्ये चेहऱ्याची क्लिनिंग, स्क्रबिंग म्हणजे एक्सफोलिएशन, स्टीम दिली जाते, त्यानंतर तेलाने किंवा क्रीमने मसाज केली जाते आणि शेवटी लेप लावला जातो. तर ह्या सर्वांनी आपण महिन्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा आपल्या चेहऱ्याचं फेशियल करावं. या सर्वांमुळे आपले जे चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन आहे ते सुधारतं. चेहऱ्याची ज्या वरची लेअर असते तिचं एक्सफोलिएशन होतं, वरची डेड स्किन निघली जाते, त्याच्यामुळे चेहरा हा तजेलदार दिसतो, आपल्या चेहऱ्याला आराम मिळतो आणि तणाव देखील यामुळे कमी होण्याचा प्रयत्न होतो. फेशियल करताना आपण जे प्रोडक्ट्स यूज करतो ते आपल्या चेहऱ्याच्या स्किनमध्ये चांगल्या प्रकारे शोषले जातात. पफी फेस असेल तर तो पफीनेस कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते. आपल्या चेहऱ्याच्या मसल्सला एक प्रकारचं टोनिंग मिळतं, डिटॉक्सिफिकेशन एक प्रकारचं होतं. त्यानंतर छोटे छोटे रिंकल्स असतील, सुरकुत्या असतील ते कमी व्हायला सुद्धा मदत होते. चेहऱ्याला चांगल्या प्रकारे मसाज केल्यामुळे त्या ठिकाणचं ब्लड जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते चांगल्या प्रकारे सुधारतं. व्हिडिओच्या पुढे आता आपण बघूयात की ayurvedic facial step by step कशा पद्धतीने करावं. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
फेशियलची पहिली स्टेप म्हणजे क्लिनिंग. तर मी या ठिकाणी गाईच्या कच्च्या दुधाने क्लिनिंग करून घेणार आहे. तुम्ही क्लिनिंगसाठी गाईचं दूध, म्हशीचं दूध किंवा जे दूध तुम्हाला अवेलेबल असेल ते दूध कच्चं असावं असं दूध घ्यावं. तुम्ही या दुधामध्ये एक किंवा दोन थेंब लिंबूचा रससुद्धा टाकू शकता. मी या ठिकाणी प्लेन कच्चं दूध घेतलं आहे. ह्या दुधाने सर्क्युलर मोशनमध्ये छानपैकी मसाज करून घ्यायची आहे. दुधामुळे अशा प्रकारे क्लिनिंग केल्याने पोल्युशनमुळे आपल्या चेहऱ्यावर, आपल्या चेहऱ्याच्या पोर्समध्ये जी धूळ माती गेलेली असते ती छानपैकी क्लीन व्हायला मदत होते. अशा पैकी प्रकारे एक दोन तीन मिनिट मसाज करून घ्यायची आहे. त्यानंतर कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे. फेशियलची दुसरी स्टेप म्हणजे उद्वर्तन, स्क्रबिंग. यासाठी कुठलंही एक पावडर तुम्ही घेऊ शकता. यामध्ये त्रिफळा पावडर, हळद, डाळीचं पीठ किंवा मसूर डाळीचं पीठ किंवा आवळा. या ठिकाणी मी मंजिष्ठा पावडर, हळदीचं पावडर आणि त्रिफळा पावडर हे आधीच मिक्स करून ठेवलं आहे. त्याने मी स्क्रबिंग करणार आहे. यामध्ये तुम्ही गुलाबजल किंवा दूध किंवा पाणीसुद्धा मिक्स करू शकता. छानपैकी पेस्ट बनवून घ्यायची आणि मग त्याने चेहऱ्याची स्क्रबिंग करायची. तर या ठिकाणी मी ह्या पावडरमध्ये दूध मिक्स करून घेत आहे आणि थोडीशी पेस्ट, पातळशी पेस्ट बनवून ती चेहऱ्याला लावून त्याने स्क्रबिंग करून घ्यायची आहे. स्क्रबिंगमुळे आपली जी चेहऱ्याची डेड स्किन आहे ती निघायला मदत होते. स्क्रबिंगमुळे जर चेहरा पफी असेल तर चेहऱ्याचा पफीनेससुद्धा कमी व्हायला मदत होते. तसेच आपल्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, चेहऱ्याच्या मसल्सला एक प्रकारे टोनिंग मिळतं. या ठिकाणी मी जी औषधं वापरली आहेत ती वर्ण्य असल्यामुळे आपला जो चेहऱ्याचा रंग आहे तो उजळण्याससुद्धा मदत होते. या ठिकाणी मी सारिवा, मंजिष्ठा, चंदन, आंबे हळद या सर्वांचा उपयोग केला आहे. दिवाळीच्या वेळेस आपण जे उटणं घेतो त्या उटण्याने देखील अशा प प्रकारे आपण स्क्रबिंग करून घ्यायची. आणि स्क्रबिंग ही एकदम हळुवारपणे करायची, एकदम असं घासून घासून करायची नाही. त्यामुळे आपले जे स्किन टेक्स्चर आहे ते खराब व्हायची भीती असते आणि जर ते टेक्स्चर खराब झालं तर ते पुन्हा व्यवस्थित व्हायला खूप वेळ लागतो. जे आपल्या चेहऱ्यावर छोटे छोटे स्कार तयार होतात ते टाळण्यासाठी स्क्रबिंग ही हळुवारपणे करावी. आणि स्क्रबिंग झाल्यावर चेहरा ओल्या कपड्याने किंवा पाण्याने धुवून टाकावा.
सेकंड स्टेपमध्येच तुम्ही बघू शकता जो हाताचा कलर आहे आणि तो किती छान दिसत आहे आणि त्याच्यामध्ये एक फ्रेशनेस दिसत आहे. फेशियलची तिसरी स्टेप म्हणजे स्वेदन, यालाच आपण स्टीम असं म्हणतो. तर तुम्ही एका पातेल्यामध्ये पाणी चांगलं उकळून घ्यावं, त्याने स्टीम घेऊ शकता किंवा जर तुमच्या घरी स्टीमर असेल तर त्या स्टीमरने सुद्धा स्टीम घेऊ शकता. स्टीम यालाच आयुर्वेदामध्ये स्वेदन असं म्हणतात. स्वेदनामुळे आपल्या चेहऱ्याचे पोर्स ओपन होतात आणि त्यातील जर मळ साचला असेल, धूळ माती साचली असेल तर ती इझिली निघण्यास मदत होते. काही जणांचे चेहऱ्यावर ओपन पोर्स असतात, त्यामध्ये व्हाईट हेड साचलेले असतात, तर ते व्हाईट हेड लूज होण्यास मदत होते. स्टीम घेताना स्टीम ही फक्त तीन ते चार मिनिट इतकीच घ्यावी. हिवाळा असेल तर तुम्ही स्टीमचा कालावधी वाढवू शकता. उन्हाळ्यामध्ये हा कालावधी कमीच ठेवावा आणि जर तुमची पित्त प्रकृती असेल तर सुद्धा दोन ते तीन मिनिट इतक्या वेळच स्टीम घ्यावी. स्टीम घेताना जी वाफ असते ती आपल्या डोळ्यावर एकदम येणार नाही याची काळजी घ्यावी. फेशियलची चौथी स्टेप म्हणजे मसाज. यालाच आयुर्वेदामध्ये स्नेहन असं म्हणतात. तर या स्नेहनासाठी तुम्ही खोबऱ्याचं तेल किंवा कुठलंही औषधी तेल, गा जर काहीच नसेल तर दुधाची साय, लोणी यापैकी कशानेही छानपैकी स्नेहन करू शकता. मी या ठिकाणी कुमकुमादी तेल याने मसाज करून घेत आहे. कुमकुमादी तेल हे वर्ण्य सांगितलं आहे, त्यामुळे मी हे बन घरी बनवलेलं कुमकुमादी तेल यूज करत आहे. हे जे कुमकुमादी तेल आहे ते माझ्या मैत्रिणीने बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे ह्या तेलाने खालून वर अशा प्रकारे मसाज करून घ्यायची आहे. डोळ्याभोवती सर्क्युलर मोशनने मसाज करून घ्यायची आहे. नाकाच्या भोवती, कपाळावर सर्क्युलर मोशनने मसाज करून घ्यावी आणि छानपैकी हे तेल जिरलं की आपल्याला समजतं की हां, आपली आता छानपैकी स्नेहन झालं आहे. जोपर्यंत तेल हे आपल्या स्किनमध्ये जिरत नाही तोपर्यंत मसाज करावी. याला पंधरा ते वीस मिनिटसुद्धा लागू शकतात. आणि एकदा की सर्व तेल ॲब्झॉर्ब झालं मग त्यानंतर मसाज करणं बंद करावं. अशा प्रकारे छानपैकी तेलाने मसाज करून घ्यायची आहे.
मसाज केल्यामुळे आपल्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन छानपैकी सुधारतं. आपल्या चेहऱ्याला जे आता मी कुमकुमादी तेल वापरलं आहे तर त्याच्यातील जे औषधी घटक आहेत त्याचा उ उपयोग त्या चेहऱ्यावर होतो, म्हणजे ते वर्ण्य असल्यामुळे चेहऱ्याचा रंग उजळण्यास मदत होते. जर तुम्ही दुधाची साय वापरली किंवा लोणी वापरलं तर तुमची जर स्किन ड्राय असेल तर तो ड्रायनेस कमी व्हायला सुद्धा मदत होते. तुम्ही मसाजसाठी खोबऱ्याचं तेलसुद्धा वापरू शकता, ते सुद्धा वर्ण्य आहे. अशा प्रकारे पंधरा ते वीस मिनिटांनी हे सर्व तेल जे आहे ते ॲब्झॉर्ब झालं आहे आणि स्किन बघा तुम्ही कशी टवटवीत दिसत आहे. फेशियलची पाचवी स्टेप म्हणजे लेप लावणं. तर यासाठी बरेचसे लेप आयुर्वेदामध्ये सांगितले आहेत. त्यापैकी मी आता मुलतानी माती, सारिवाचं चूर्ण, मंजिष्ठा चूर्ण, आंबे हळद आणि लोध्र चूर्ण घेत आहे. तुम्ही आपल्याला जे अवेलेबल असेल ते घेऊ शकता. तुम्ही आवळ्याचं चूर्ण, ज्येष्ठमधाचं चूर्ण, त्यानंतर मसूर डाळीचं जे आपण बारीक केलेलं चूर्ण असतं ते ते सुद्धा यूज करू शकता. जर तुम्हाला वांगाचे डाग असतील तर तुम्ही लेपसाठी अर्जुन सालीचं चूर्ण आणि लोध्र चूर्ण एकत्र करून मधामध्ये मिक्स करून लावावं. तसेच वांगाच्या डागासाठी जिरे, शहाजिरे, काळे तीळ आणि जे मोहरी असतात ते दुधामध्ये वाटून त्याचासुद्धा लेप लावू शकतात. तसेच मसूरची डाळ भाजून छानपैकी दुधामध्ये वाटून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप आणि मध घालायचं, त्याचा लेप लावायचा. ते सुद्धा वांगाच्या डागासाठी खूप चांगलं आहे. जर पिंपल्स असतील तर मी आता जे लोध्रचूर्ण वापरलं आहे ते धन्याची पावडर आणि चिमूटभर वचा पावडर हे मिक्स करून त्याचा लेप लावायचा आहे. त्याने पिंपल्स कमी व्हायलासुद्धा मदत होते. किंवा बाजारामध्ये आयुर्वेदिक दुकानामध्ये गोरोचन नावाचं औषध मिळतं, तर ते गोरोचन आणि जे आपले मिरे असतात त्या मिऱ्याची एकदम चिमूटभर मिऱ्याची पूड असं मिक्स करून जिथे पिंपल आहे त्या पिंपलवर लावावं, तर रात्रीतून तो पिंपल तुमचा कमी होईल. अशा प्रकारे बरेचसे लेप आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते मी शेअर करणारच आहे. तर लेप लावताना खालून वर म्हणजे आपले जे रोमरंध्र आहेत त्याच्यामध्ये आपला जो लेप आहे तो ॲब्झॉर्ब झाला पाहिजे अशा पद्धतीने हा लेप लावून घ्यायचा आहे. आयुर्वेदामध्ये लेप लावण्याची सुद्धा काही नियम सांगितले आहेत, ते मी कधी एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल.
जनरली मी रोजच्या रोज जायफळाचं लेप लावत असते. तो अशा प्रकारे जायफळ आपल्या सहाणेवर थोडंसं दूध टाकून असं उगाळून घ्यायचं आहे आणि छानपैकी उकळल्यावर अशा प्रकारे आपल्याला ह्या जायफळाचा लेप आपल्या चेहऱ्यावर लावायचा आहे. जायफळाचा लेप लावल्याने सुद्धा सुरकुत्या कमी होतात, चेहऱ्याचा स्किन टोन सुधारतो, पिंपल्सचे डाग असतील तर ते डाग कमी व्हायला सुद्धा मदत होते. आपण लावलेला लेप किती वेळ ठेवावा तर जेव्हा हा लेप वाळतो, साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा लेप वाळतो, तर तो जस्ट वाळायला लागला त्याच्या आधी आपण हा लेप ओला करून काढून घ्यावा, जेणेकरून पूर्ण जर तो सुकला असेल तर त्या एकदम सुकल्यामुळे आपली जी चेहऱ्याची स्किन आहे ती ओढल्यासारखी होते आणि तो लेप तसाच जास्त वेळ ठेवला तर आपल्या स्किनमध्ये एक प्रकारचा दाह म्हणजे बर्निंग सेन्सेशनसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे पूर्ण सुकायच्या आधीच लेप ओला करून काढून टाकावा. जर तुम्हाला अशा पद्धतीने केलेलं आयुर्वेदिक फेशियल आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वुमन्स डेच्या दिवशी तुम्हीसुद्धा हे फेशियल घरच्या घरी करून बघा. तुमचा चेहरा तजेलदार आणि नितळ होईल. तुम्हा सर्वांना वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.